नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळागौरी व्रताचं उद्यापन कसं करायचं, तर संपूर्ण शास्त्रोक्त पूजा विधी, ओटी कशी भरायची, त्यासोबतच मंगळागौरीचं ज्यावेळी आपण उद्यापन करतो व्रताचं त्यावेळी पूजेमध्ये साहित्य कोणतं असावं याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी मंगळागौरी पूजन केले जाते. मंगळागौरीचे व्रत हे अत्यंत प्रभावशाली आणि मनोकामना पूर्ण करणारं व्रत आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक मंगळवारी हे व्रत येते आणि हे व्रत नवीन सुवासिनी म्हणजे ज्यांचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे अशा नवीन वधूसाठी हे व्रत असते. त्यासोबतच ज्या सुवासिनी महिला हे व्रत त्या सुद्धा करतात. हे व्रत आपल्या मुलाबाळांसाठी अखंड सौभाग्यासाठी व्रत केले जाते. ज्या नवविवाहित स्त्रिया असतात त्यांनी हे व्रत अवश्य करावं. नवविवाहित स्त्रियांना हे व्रत 5 वर्ष किंवा 7 वर्ष करावं लागते. त्यानंतर या व्रताचं उद्यापन करावं लागते. आणि ज्या सुवासिनी आहे ज्यांना 5 वर्ष आणि 7 वर्ष हे व्रत करून झालेलं आहे त्या महिला सुद्धा या व्रताचं उद्यापन करतात. मंगळागौरीचं व्रत ज्यावेळी आपण करतो त्यावेळी सर्व सुवासिनी मिळून हे व्रत करतात आणि मंगळागौरीची कथा वाचन करतात. एकमेकींच्या घरी जाऊन हे व्रत साजरं केले जाते. श्रावणामध्ये पहिल्या मंगळवारी गौरीचे पूजन येते आणि पहिल्या मंगळवारी ज्यावेळी आपण पूजन मांडतो त्यावेळी आपल्याला एका भांड्यामध्ये माती आणि त्यामध्ये गहू टाकायचे असतात, याला गौर म्हणतात आणि या गौराचे मंगळागौरीच्या पूजनामध्ये अत्यंत जास्त महत्त्व असते. पूजा साहित्य काय पाहिजे, तर पूजा साहित्य आपल्या घरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर पूजेत ठेवावे. त्यासोबतच माता पार्वती आणि शंकरजींचा गणेशजी सोबत फोटो ठेवावा, मूर्ती असेल तरी चालेल. अशा प्रकारची आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे. तर उद्यापनामध्ये कोणकोणतं साहित्य पाहिजे, सुवासिनींची ओटी भरते वेळी त्या ओटीमध्ये कोणकोणतं साहित्य पाहिजे. जर तुम्हाला 5 वर्ष पूर्ण झाले असेल तर अशा सुवासिनी ओटी भरते वेळी दुसऱ्या सुवासिनींच्या ओटीमध्ये कोणत्या वस्तू टाकाव्या आणि जर 5 वर्ष झाले नसेल, पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं, चौथं वर्ष सुरू असेल तर ओटी कशी भरावी. तर ज्यांचं 5 वर्ष कंप्लीट झालं असेल किंवा 7 वर्ष कंप्लीट झालं असेल अशा सुवासिनींनी या मंगळागौर उद्यापनाच्या दिवशी सर्व सुवासिनींना आपल्या घरी बोलावून त्यांचा मानपान करून त्यांच्या ओटीत अखंड सौभाग्याच्या वस्तू टाकाव्यात. अखंड सौभाग्याच्या वस्तू कोणत्या आहेत, त्यामध्ये येतात हिरव्या बांगड्या, जोडवी, अंगठी, कुंकू, टिकली, कंगवा, पैंजण, कानातले, नथ आणि भांगटिका या ज्या आहेत या सर्व अखंड सौभाग्याच्या वस्तू आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही महागड्या वस्तू सुद्धा देऊ शकता. या ज्या वस्तू आहेत त्या उद्यापनाच्या दिवशी आपल्याला दुसऱ्या सुवासिनीच्या ओटीत टाकायच्या असते. मात्र ज्यावेळी ह्या वस्तू आपण दुसऱ्या सुवासिनीच्या ओटीत टाकतो त्यावेळी ते भरताना ओटीमध्ये प्रथम गहू किंवा तुम्ही तांदूळ घेऊ शकता, त्यानंतर त्यात थोडं हळदी कुंकू, एखादं फूल आणि एक फळ अशी ओटी तयार करून आणि त्यानंतर अखंड सौभाग्याची वस्तू त्यातली कुंकू घेऊ शकता, पैंजण घेऊ शकता, हिरव्या बांगड्या घेऊ शकता. ह्या ज्या अखंड सौभाग्याच्या वस्तू आहेत या वस्तू घेऊन आपल्याला ओटी भरायची आहे. ही ओटी ज्या सुवासिनींची मंगळागौरीचे 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत तर त्या सुवासिनींनी अशी ओटी भरावी आणि ज्यांचे 5 वर्ष पूर्ण झालेले नाही त्यांनी प्रत्येक वर्षी दुसऱ्या सुवासिनींची ओटी तांदूळ किंवा गहू त्यामध्ये एक फूल, हळद, कुंकू आणि एक फळ टाकून दुसऱ्या सुवासिनींची ओटी भरावी आणि शेवटच्या वर्षी आधी सांगितल्याप्रमाणे ओटी भरावी. तर ही जी ओटी आहे ही अखंड सौभाग्याची ओटी आहे. आता ही झाली संपूर्ण ओटी भरण्याविषयी माहिती. पण आपल्याला उद्यापन कसं करायचं आहे, तर आपण तर पूजा तर मांडतोच, पूजा मांडतो, त्यानंतर आपण उपवास करतो आणि हा उपवास आपण 5 वर्ष करतो किंवा श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी हा मंगळागौरीचा उपवास करतो आणि शेवटच्या मंगळवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं असतं. त्यामुळे उद्यापनाच्या दिवशी आपल्याला उपवास ठेवावा लागतो. सर्व सुवासिनींना आपल्या घरी बोलावून या व्रताची कथा, आरती वगैरे संपूर्ण पूजाविधी करून सर्व सुवासिनींना या दिवशी जेवू घालायचं असतं. खिरीचा प्रसाद द्यायचा असतो. त्यासोबतच या दिवशी तुम्ही कुमारिकांना सुद्धा जेवू घालू शकता आणि त्यांची सुद्धा ओटी भरू शकता. कुमारिकांची ओटी भरणे हे अत्यंत पवित्र मानले जाते. त्यामुळे मंगळागौरीच्या व्रतामध्ये किंवा लक्ष्मीच्या कोणत्याही व्रतामध्ये ज्यावेळी आपण व्रताचं उद्यापन करतो त्यावेळी जर तुम्ही कुमारिकांची ओटी भरत असाल, कुमारिकांना जेवू घालत असाल तर माता लक्ष्मीचा किंवा दुर्गा देवीचा किंवा कोणत्याही देवीचा तुमच्यावर साक्षात आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. म्हणून कुमारिकांची ओटी भरणे हे अत्यंत पवित्र मानले जाते. त्याचप्रमाणे मंगळागौरीच्या व्रतामध्ये मुली आपल्या आईची ओटी भरतात आणि आपल्या वडिलांना सुद्धा वाण देतात. मंगळागौरीच्या व्रतामध्ये असे आई वडिलांची ओटी का भरतात तर पौराणिक कथेनुसार एक नववधू असते आणि तिचे नवीन नवीन लग्न झालेले असते, पण त्या नववधूच्या नवरदेवाला साप चावतो आणि तो साप चावल्यामुळे आपली मुलगी विधवा होईल आणि आपला जावई मरण पावेल म्हणून नववधूची आई मंगळागौरीचं व्रत करते आणि या मंगळागौरीच्या व्रतामुळे नववधूचा पतिदेव वाचतो. त्या सापाचं रूपांतर काळ्या धाग्यात होतं आणि म्हणून मंगळागौरीच्या व्रताच्या उद्यापनाच्या वेळी मुलीच्या आईला काळ्या मण्यांचा सर वाण म्हणून दिला जातो. मुलीच्या वडिलांना शर्ट, धोतर, टोपी किंवा उपरणे वाण म्हणून देतात किंवा भेट म्हणून देतात. अशा प्रकारे मंगळागौरीच्या व्रताचं उद्यापन करावं लागते. हे उद्यापन 5व्या वर्षासाठी आहे आणि जर तुमचं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं वर्ष असेल तर त्यामध्ये फक्त तुम्ही सुवासिनींची ओटी भरावी. ओटी कशी भरावी ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. मात्र तुम्ही सुवासिनींना भोजनदान द्यावं की नाही ते आपल्या इच्छेवर आहे आणि कुमारिकांना सुद्धा द्यावं की नाही द्यावं, पण कुमारिकांना तुम्ही भोजनदान दिलं तर त्याचा तुम्हाला खूप चांगल्या पटीने फायदा मिळेल, म्हणून अवश्य भोजनदान कुमारिकांना तरी तुम्ही द्यावं आणि सुवासिनींची ओटी अवश्य भरावी. 5व्या वर्षी तुम्हाला सर्व सुवासिनींची ओटी तसेच कुमारिकांची ओटी आणि त्यांना भोजनदान द्यायचंच आहे. त्यामुळे 5व्या वर्षी न चुकता तुम्ही सुवासिनींना जेवू घालावं आणि कुमारिकांना सुद्धा जेवू घालावं. तर अशा प्रकारे मंगळागौरी पूजेचं उद्यापन करायचे आहे आणि अखंड सौभाग्यासाठी ओटी भरायची आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.